तर आज आपल्याला करायची आहे श आज आपल्याला करायची आहे ती म्हणजे पालकाची हाटीव भाजी. तर आज आपण पालकाची हाटीव भाजी करायला पालक घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी पेरू आहे, पेरू देखील आपण काढणार आहोत. आणि पेरूच्या झाडाखाली आपण इथे पालक लावला होता, तो देखील छान आलेला आहे. पाहू शकता पाऊस पडल्यामुळे त्याच्यामध्ये माती उडाली आहे. तर आता ही पालक जी आहे आपण ती खुडून घेणार आहोत, म्हणजे ती पुन्हा छानपैकी फुटली जाईल. तर पाहू शकता मस्तपैकी आलेली आहे, पाहू शकता छान आलेली आहे. तर ही पालक आता आपण खुडून घेऊया. आणि मस्त होते पालकाची हाटीव भाजी, कोरडी देखील छान होते आणि हाटीव देखील छान होते. आणि पालक आता आपण खुडून घेतली की पुन्हा छानपैकी फुटली जाईल ती. तर हे सर्व पालक आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढी आपण पालक खुडून घेणार आहोत. पाहू शकता. आणि पेरू पाहू शकता मस्तपैकी पिकलेला आहे, ते देखील आपण काढणार आहोत. पहिले पालक काढून घेते. तर पाहू शकता मस्तपैकी आपण पालक हा खुडून घेतलेला आहे आणि अगदी फ्रेश पानं आहेत. पाऊस पडून गेला आहे त्याच्यामुळे तर अजूनच छान दिसत आहेत पालक, हिरवीगार आहेत. तर आता एवढा पालक आपण घेतलेला आहे. आणि आता आपण पेरू काढूया. अशी पाहू शकता अशा प्रकारे टोचा मारतात आणि गोड फळं असले की ते लगेच खाऊन घेतात, म्हणजे पिकलेलं असल्यावरती. तर आता आपण ते देखील काढून घेणार आहोत. तर इथे आता आपण झाडावरती चाळणी ठेवूया थोडीशी आणि काढून घेऊया पेरू. पाहू शकता पक्ष्यांनी गोड आहे की नाही पाहण्यास सुरुवात केली होती. तर आपण पेरू देखील काढला आहे आणि मस्त पिकलेले आहेत. जेव्हा खावं वाटेल तेव्हा यायचं आणि मस्तपैकी पेरूचा आनंद घ्यायचा. तर आता आपण सध्या दोनच पेरू इथे काढून घेतलेले आहेत. तर चला मस्तपैकी आता आपण पालकाची भाजी करूया. पालक आपण स्वच्छ धुवून घेऊया. ही माती लागलेली आहे पावसामुळे, ती छान आपण काढून घेऊया.
तर स्वच्छ पालक आपण धुवून घेतलेला आहे. आता आपली चूल पेटली आहे आणि आपण पाणी ठेवूया. थोडंसं गरम करून घेणार आहोत. आणि आपण पाणी थोडंसं गरम करायला ठेवलं होतं. जो पालक आहे तो सर्व आपण यामध्ये टाकून घेऊया आणि कट न करताच मी टाकणार आहे. आता झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं आपण वाफ काढूया छानपैकी, म्हणजे पानं लगेच मऊ होतील, शिजली जातील. इथे आपण लसूण, हिरवी मिरची आणि जिरे आता हे वाटण करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपला पालक शिजला आहे. आता तो काढून घेऊया आपण. आता हे जे आहे पालक आपण थोडीशी वाटून घेणार आहोत आणि हे पाणी आपण पुन्हा भाजीसाठीच वापरणार आहोत. तर आपण कढईमध्ये तेल टाकूया. इथे आपण छानपैकी पालक वाटलेला आहे आणि हे पालकामधलं शिजवताना जे पाणी होतं आपण गाळून घेतलेलं ते पाणी आहे. इथे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि इथे हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरेचं वाटण केलेलं आहे. आणि इथे आपण थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर या बेसन पिठामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. हेच पाणी आपण टाकणार आहोत आणि थोडंसं आपण मिक्स करून घेणार आहोत, जे करून गुटुळ्या होणार नाही. तर पाहू शकता मस्तपैकी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, जिरं जे आहे वाटण ते टाकूया. ते छान आपण परतून घेऊया. खमंग असा फोडणीचा वास येत आहे. छानपैकी आता हे परतून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी मिरची ही परतली गेली आहे. आता यामध्ये आपण जो पालक आहे तो टाकून घेऊया. तो देखील छान परतून घेऊया.
केलेलं आहे बेसन पीठ ते टाकून घेणार आहोत. ते देखील छान ढवळून घेऊया आणि एक दोन मिनटं आपण छानपैकी परतून घेणार आहोत. जे पाणी आहे पालकाचं गाळलेलं तेच टाकणार आहोत. आता यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला आहे तो टाकणार आहोत. यामुळे भाजी खूप चवीला छान लागते आणि बेसन पिठामुळे भाजी मिळून येते. तर चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि छानपैकी ढवळून घेऊया. आणि एक उकळी आणायची आहे. भाजी आपण वाफवून घेतलेली आहे त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. फक्त एक उकळी आली की आपली भाजी ही तयार आहे. आणि कलर पाहू शकता भाजीला छानपैकी हिरवागार असाच आलेला आहे. मस्तपैकी भाजी ही उकळून देणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी उकळली आहे. मस्तपैकी आपली पालकाची भाजी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही आता आपण उतरून घेऊया. तर आता आपण इथे चपाती घेतलेली आहे आणि शरीरासाठी खूप पौष्टिक असतो पालक खाल्लेला. आणि इथे पाहू शकता आपण मस्तपैकी पेरू तोडून आणलेला होता, तो कट करून घेतलेला आहे आणि खूप गोड पेरू आहे. तर तो पेरू देखील आपण खायला घेतलेला आहे. आणि मस्तपैकी इथे हळदी मिठातली कैरी. तर मैत्रिणींनो या जेवायला आणि मस्तपैकी पालकाची हाटीव भाजी करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.